आपण पाहत आहात स्टेशन कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना व यशवंत विकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला या मेळाव्याला कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी कराड शहरातील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेचे पदाधिकारी त्याबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांच्या शहरातील मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता त्या मेळाव्याच्या अनुषंगानं योग असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने समोर जावं त्या संबंधातली भूमिका मांडण्यासाठी आज ठिकाणी हे मेळावा पार पडला आज या ठिकाणी शिवसेनेने नगराज पाठी थी। या ठिकाणी जी उमेदवारी या ठिकाणी की जे सगळे नेते मंडळी जे आहे त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जाहीर केली आमचे सर्वप्रथम मी त्यांचे हार्दिक आभार आहेत खरं पाहिलं गेलं तर आदरणीय शिंदे शिंदेसाहेब असतील आदरणीय पालकमंत्री दे शंभराजी देसाई साहेब असतील सरजी केसे असतील आमचे प्रमुख हेमंतराजी शेलार असतील यांच्या माध्यमातून कराड शहराला शेकडो कोटींचा या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे पेस टूच्या माध्यमातून पुढील दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून या ठिकाणी काम या शहरामध्ये चालू आहे इथून पुढे सुद्धा शहरातील लोकांनी एक चांगल्या विचाराला चांगल्या विकास करण्याला संधी द्यावी येणाऱ्या पाच वर्षामध्ये कराड शहराचा विकासाची गंगा अविरुद्धपणे वाहताना या ठिकाणी कृष्णा कोयनामाईसारखे दिसते आणि कराड शहराला पुढच्या पुढच्या वर्षाच्या इलेक्शनमध्ये शेवट विकास हे निरंतर चाललेलं एक साधन असतं परंतु त्यामध्ये सुद्धा त्यामध्ये कोणतंही काम मोठं या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या कराड शहराची असली राजकीय संस्कृती आणि या गावाचं गावपण जपासण्याची या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेतील आज शिवसेना आमची आहे आज शिवसेना प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतोय आता मगाशी आमच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलं वरिष्ठ पातळीवर आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भामध्ये तेच सांगतोय आपल्याला कि आघाडी कोणावर असेल या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे योग्य वेळी आम्हाला ते त्या संदर्भामध्ये सूचना करतील त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे